हे किती ह्याला खताचे डोस किती दिले? गोप्रोम
एक डोस.
किती एकरचा हे?
हे एक एकर सव्वा एकर असं.
एक दोन पोते आपण हे टाकले होते ना, आणि त्यात 1 लिटर RPS आणि सॉईल गार्ड मिक्स करून टाकले.
हा, मिसळ होता नुसतं. हा.
ह्याला काय फवारणी नाही, काही नाही, काय बाकी काय नाही, फक्त नवीन प्रयोग म्हणून आपण केला होता.
काय नाही, काहीच नाही. हो.
तर ह्याच्यावर काय आहे? तुम्हाला समाधान वाटतं का नाही?
हा, चांगलं वाढलंय ना.
हां.
हा.
कशाने म्हणता तुम्ही?
हे काय का उंची येऊन.
किती कांड्यात मोजावरती?
काय 25, 22, 25.
मोजावरती का? फक्त आता एक डोस जर कमी वाढ असता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 कांड्या आहेत.
26, 27, 28, 26, 27, 28 कांड. किती महिने झाला हो?
त्याला आता सक्रातीला 12 महिने होईल.
म्हणजे जानेवारीमध्ये 12 महिने आहेत, म्हणजे 11 महिन्याचा आहे.
हा.
मग समाधान वाटतं का ह्याच्यावर?
हो.
तरी हे जे ही जी कांडी ना, ही थोडी आपलं एक डोस अजून पडला असता तर कांडीची वाढी असती. तर आपण नवीन प्रयोग केल्यामुळं थोडीशी धरसोड केली.
हो.
तर ह्यावेळेस आता फुल आपण ह्याला हे करू. तरी किती जाईल तुमचा अंदाजा?
अंदाज 60 टन जायला पाहिजे.
60 एकरी 60 टन.
एकर ह्या.
बरं, ह्याच्या अगोदर कधी 60चा आवरेज आलं का तुम्हाला?
नाही ना.
हां.
नाही, ह्याच्या अगोदर कधी आले 50च्या आतच, 40, 30, 35.
40, 35, 30, 45 लास्ट 50च्या आतमध्ये समजा.
हा, आतमध्ये.
मग 10 टन जरी वाढत किती पैसे वाढाले तुमचे?
बघा ना, कारखान्याच्या हिशोबाने.
25,000, 2500 रुपये भाव जरा सारा सगळे.
25,000 रुपये 10 टनाचे.
25,000 वाढाले ना. आपलं किती वापरलं ह्याला? 2800 रुपयाचं खत, 14 रुपये, 1400 रुपयाचं हे RPS आणि 900 रुपयाचं सॉईल गार्ड, एवढंच वापरलं ना.
हा. हो.
म्हणजे किती झाले? 28 9 1 5,000चं. तर इथं 25,000 25,000चं वाढायला ना.
हा, फायदा झाला लागला.
मग शेतकऱ्याचा फायदा होईल का नाही होईल?
फायदा होईल ना, ह्या पद्धतीने वापरले होईल फायदा.
मग काय काय म्हणून शेतकरी जरा दुर्लक्ष करतात?
भाव नाही लोकांची समजा, अजून नवीन आहे हे.
पण 10 टन तुमचा खर्च त्यात टोटल निघाला ना.
हो.
तुमचं आता 25,000मध्ये 5,000 वजा केली समजा हे, आणि हे जर फुल डोस केला तर 80, 90, 100चे ॲव्हरेज आहेत आपले. म्हणजे 6 पोते मिनिमम पडले पाहिजे.
हा, जेवढा आवश्यक.
2 लिटर RPS 76 खालून गेलं पाहिजे आणि 1 लिटर सॉईल गार्ड गेलं पाहिजे. हे झाला खालचा डोस. आणि वरून कमीत कमी 2 ते 3 फवारण्या केल्या तर 80, 90, 80, 90, 100, 11 महिन्यात 12 महिन्यात ऊस निघतोय आणि काढेत आपण. हां.
ह्याला फवारलंच नव्हतं आपण.
तर अशा पद्धतीने ह्याला चांगला रिझल्ट आला आहे. नवीन वापरले त्यांनी आणि थोडे भेदभेद वापरलं तर तुमचं महाग म्हणते, महाग म्हणते त्याचे काय मिळेल तुमचा?
काय समजा हे मार्केटला खतं कमी भावाची आहेत त्याच्यापेक्षा आणि त्याच्यामुळे महाग होतं.
हां. बरं, जमिनीत कसं वाटतं मला? काय भुसभुशीत झाल्यासारखं वाटते का?
हा.
हां, वाटते.
वाटते ना, खसखस लागत आहे मोकळा ते.
मोगळा ते व्यवस्थित म्हणजे आऊत धरताना मोगळा हाणताना तर अशा पद्धतीने ह्यांना चांगला रिझल्ट बसला आहे, समाधान वाटलं आहे. तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
मी बिभीषण गणपतराव पदमुले, बेलापुरी.
तालुका जिल्हा बीड.
हो.
धन्यवाद सर. आता पूर्ण वापर का नाही?
वापरू ना.
का अजून धरसोडच?
नाही नाही, वापरून चांगलं दिसतं.
नाही, फरक म्हणजे उत्पन्नात फरक जाणवत असला, पैशात फरक जाणवत असला तर माणूस करतो ना.
हे का आता समोरच आहे, चांगला रिझल्ट आहे ह्याचा.
नाही, ते जग वापरेन का नाही, पण आपल्याला काय कसं वाटतं?
वाढ. वापरावंच लागेल.
वापरावं लागेल.
फायदा घ्यायचा असेल तर.
फायदा घ्यायचा असेल तर. धन्यवाद.
हो.